ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये म्हणजेच लक्ष्मी प्राप्ती सिद्ध प्रयोगाद्वारे ही कशी प्राप्त करावी याच्यावरती आज मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आजचा जो व्हिडिओ आहे हा संपूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. उद्देश हाच आहे की आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मी सांगणार आहे याचं ज्ञान हे तुम्हाला संपूर्णपणे भेटलं पाहिजे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा पाहण्याचा पूर्ण प्रयत्न करा. तर चला सुरुवात करूया आजच्या या विशेष भागाला. पहा, सर्वात प्रथम अगोदर हे समजून घ्या की माता लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी किंवा माता लक्ष्मी ही आपल्याकडे असावी यासाठी देवता असतील, गंधर्व असेल, यक्ष असेल, किन्नर असेल, राक्षस असेल आणि मनुष्यसुद्धा असेल, तर सर्वच जण हे कायम प्रयत्नशील राहिलेले आहेत. ज्या समुद्र मंथनाच्या वेळी क्षीरसागरामध्ये जे अनेक रत्न बाहेर पडले त्याच एक रत्न हे माता लक्ष्मी सुद्धा आहे आणि भगवान विष्णूंनी स्वतःच्या वक्षस्थलावरती माता लक्ष्मीला हे स्थान दिलेले आहे. याचे संपूर्ण वर्णन आपल्याला धर्मग्रंथ किंवा पद्मपुराणामध्ये सुद्धा सापडतेच. माता लक्ष्मीचं रूप, गंध, छबी ही एवढी वैभव संपन्न ऐश्वर्यशाली आहे की देवलोक असेल, भूलोक असेल, स्वर्गलोक असेल, इंद्रलोक असेल, जिथे त्या जातील तिथे त्यांचे आगमन हे ऐश्वर्य, सुंदरता, वैभवता, प्रसन्नताच देणारे आहे. माता लक्ष्मी आपल्याकडे यावी, आपल्या घरामध्ये ती यावी, त्यासाठी देवता राक्षसच काय, तुम्ही आम्ही सुद्धा कायम प्रयत्नशील आहोत. एवढेच काय, मी ते याच्या पुढे जाऊन म्हणाल की माता लक्ष्मी ही चिरकाळ आपल्यापाशी यावी किंवा चिरकाळ ही आपल्यापाशी असावी म्हणून आपल्या शास्त्रामध्ये असेल किंवा पूजा विधानांमध्ये सुद्धा चिरलक्ष्मी किंवा स्थिर लक्ष्मी मंत्र सुद्धा आपल्याला शास्त्रामध्ये सापडतात. समजून घ्या, तुम्हाला आम्हा सर्वांना माहिती आहे की पैसा हेच पॉवर आहे आणि ज्याच्याकडे पॉवर आहे, पैसा आहे, त्या व्यक्तीची, त्या परिवाराची हा समाज सदैव कायमच प्रशंसा करत आलेला आहे, करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा करतच राहणार आहे. मग व्यक्तीपाशी असलेली पैशाच्या रूपातली ताकद असेल, धनाच्या रूपातली ताकद असेल, जामिनी किंवा जागा याच्या रूपातली जी ताकद असेल, ही ताकद म्हणजेच माता लक्ष्मी आहे. आणि ज्याच्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते मग त्याचं विचारायचंच काय. हिंदीमध्ये आपल्याला एक आशीर्वाद रूपी कहावत आहे, दिन दुगना रात चौगुनी तरक्की करो. ही तरक्की म्हणजे कोण आहे? ही तरक्की म्हणजेच माता लक्ष्मी आहे. म्हणजेच माता लक्ष्मी हीच व्यक्तीची वेल्थ किंवा पॉवर किंवा त्याला मिळणारं सुख, वैभव, ऐश्वर्यता ही माता लक्ष्मी आहे. संसारिक असेल, ब्रह्मचारी असेल, वैराग्य असेल, संन्यासी असेल, हा माता लक्ष्मीच्या कृपेशिवाय दिवसातला कोणताच क्रम हा खऱ्या अर्थी पूर्ण करू शकत नाही. मग याच्यातनं आम्ही काय बोध घेतो? संसारामध्ये राहणारा प्रत्येक मनुष्य, प्रत्येक व्यक्ती जर स्वतःला सुखामध्ये राहायचं असेल, आनंदामध्ये राहायचं असेल, तर त्याच्यापाशी माता लक्ष्मी असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि याचीच कामना तर प्रत्येक संसारिक व्यक्ती, महिला असेल, पुरुष असेल, हा करत आलेला आहे ना. मग आपण दिवस रात्र जे काम करतो, दिवस रात्र जे धडपड करतो, हे कशासाठी करत आहे? हे फक्त माता लक्ष्मीला मिळवण्यासाठीच करत आहे. एवढेच काय तर कोणतीही पूजा असेल, अनुष्ठान असेल, साधना असेल, या साधनेपूर्वी, अनुष्ठानापूर्वी, पूजेपूर्वी जे संकल्प घेतले जातात, संकल्प केले जातात, त्या संकल्पामध्ये सुद्धा माता लक्ष्मी किंवा लक्ष्मी प्राप्ती असावी हा सुद्धा त्याच्यामध्ये एक संकल्प बांधला गेलेला आहे. आणि कोणताही धर्म हा दानाशिवाय पूर्ण होत नाही. हे दान म्हणजेच माता लक्ष्मी आहे. तर आता आपण दुसरी बाजू सुद्धा विचार करूयात.
पहा, माता लक्ष्मी ही चंचल स्वरूपाची आहे किंवा माता लक्ष्मीचं जे वर्णन आपल्याला पुराणामध्ये सापडते, माता लक्ष्मी ही चंचल आहे, जी एका जागी स्थिर नाही, जी सतत भ्रमण करत राहते असे तिचं वर्णन येत आहे. ती एकाच जागी स्थिर होते ती म्हणजे विष्णूंचे चरण कमल. म्हणजे विष्णू लोकामध्ये ज्या ज्यावेळेस माता लक्ष्मी ही विष्णू देवतेचे, भगवान विष्णूंचे पाय दाबत असते, त्याच ठिकाणी विष्णू लोकामध्ये वैकुंठामध्ये ही माता लक्ष्मी स्थिर आहे. वैकुंठ सोडल्याच्या नंतर सर्वच्या सर्व लोकांमध्ये, मग भूलोक असेल, तपोलोक असेल, इंद्रलोक असेल, पाताळ असेल, भूलोक असेल, सर्वच्या सर्व लोकांमध्ये माता लक्ष्मी ही एका जागी कधीही थांबत नाही. ती सतत भ्रमण करणारी आहे, भ्रमणशील आहे. मी तर म्हणेल की ही माता लक्ष्मी चंचल आहे, भ्रमणशील आहे, भ्रमण करणारी आहे, जी एका ठिकाणी कधीही थांबत नाही. म्हणून तर आपल्याच देशाची नव्हे तर संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था सुद्धा चालू आहे, ती याच माता लक्ष्मीच्या कृपेमुळे चालू आहे. मग आम्ही काय करावे की ज्या अर्थी माता लक्ष्मीची आमच्यावरती कृपा होईल, माता लक्ष्मी आमच्यापाशी विपुल प्रमाणामध्ये असेल. पहा, शास्त्र असेल, वेद असेल, पुराण असेल, उपनिषद असेल, ग्रंथ असेल, कोणतंही महाकाव्य असेल, इवन तंत्र असेल, मंत्र असेल, कोणतेही विद्या असतील, कोणतेही मंत्र असेल, अनुष्ठान असेल, पूजा असेल किंवा साधना सुद्धा असेल, याच्यामध्ये माता लक्ष्मीचे अनेकशे काही मंत्र येतात जे सात्विक स्वरूपाचे सुद्धा आहेत आणि राजसिक स्वरूपाचे सुद्धा आहेत. परंतु एवढं मंत्र करून सुद्धा किंवा एवढं पूजा अनुष्ठान करून सुद्धा जर लक्ष्मी प्राप्ती होत नसेल किंवा एवढं करून सुद्धा एखाद्या व्यक्तीला जर सहजासहजी लक्ष्मी प्राप्ती होत नसेल किंवा याचा फायदाच होत नसेल किंवा हा फायदा झालेला का दिसत नाही, समजून घ्या. याच्या मागे दोन ते तीन गोष्टी या मुख्य स्वरूपामध्ये आहेत. मुळात मित्र म्हणेल शास्त्र असेल, धर्म असेल, याच्यामध्ये माता लक्ष्मीच्या बाबतीमध्ये कोणती पूजा अनुष्ठान, व्रत वैकल्य असेल हे समजून घेण्यासाठी आणि ते खऱ्या अर्थी व्यवस्थितरित्या ते पूर्ण होण्यासाठी सुद्धा माता लक्ष्मीची नव्हे, माता लक्ष्मीच्या आधी सुद्धा ही गणेशाची म्हणजे गणपतीची कृपा ही खऱ्या अर्थी ते साधकावरती असावी लागते. आता तुम्ही म्हणाल लक्ष्मी प्राप्तीच्या मध्ये लक्ष्मीच्याही आधी गणपतीची कृपा किंवा गणपतीचा रोल याच्यामध्ये काय आहे, तेही आपण आता पुढे समजून घेऊयात. याच्यामध्ये दुसरा टप्पा असा सुद्धा येतो, तुमच्यापाशी लक्ष्मी यायला, तुमच्यापाशी लक्ष्मी टिकायला सुद्धा ज्याच्यावरती स्वतः लक्ष्मीच प्रसन्न आहे असा गुरु किंवा सद्गुरू किंवा सत्पुरुष, त्याचा हात किंवा त्याचा वरदहस्त हा सुद्धा तुमच्या डोक्यावरती असावा लागतो. निश्चितच एखाद्या व्यक्तीच्या सहवासाने किंवा त्याने सांगितलेल्या कोणत्याही साधनेने, उपायाने जर तुमची भरभराटच होत असेल तर ते व्यक्ती समजून घ्या निश्चितपणे गॉड गिफ्टेड आहे, ज्यांच्यावरती माता लक्ष्मीची ही असीम कृपा आहे. एखादा गुरु असेल, त्या गुरुच्या पदस्पर्शाने, त्यांच्या स्पर्शाने, गुरूंनी सांगितलेल्या साधनेने, त्यांनी सांगितलेल्या विधानाने, त्यांनी सांगितलेल्या पूजेने जर तुमची प्रगती झाली असेल तर यापेक्षा आणखी कोणता मोठा प्रूफ असेल? निश्चितपणे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये एखादा गुरु, सद्गुरू किंवा एखादा सत्पुरुष येण्याने जर त्याचे कल्याण झाले असेल, मंगल झाले असेल तर आणखीन त्याला काय हवे आहे? तर अशा या गुरूंच्या मागे, अशा सद्गुरूंच्या, अशा सत्पुरुषांच्या मागे सुद्धा माता लक्ष्मीचा वरद असा निश्चितपणे असतो, जो त्यांच्या आगमनाने, त्यांच्या स्पर्शाने, त्यांच्या पदस्पर्शाने म्हणा किंवा त्यांच्या घरात येण्याने सुद्धा ही तुमच्या घरामध्ये तुमच्यावरती माता लक्ष्मीची कृपा निश्चितपणे होते. त्यामुळे साधू, संत, सत्पुरुष, गुरु यांना रामायणामध्ये म्हणजे प्रभू रामचंद्राच्या काळामध्ये सुद्धा आणि त्याच्यानंतर प्रभू श्रीकृष्णांच्या काळामध्ये सुद्धा राजाच्या सिंहासनाच्या नंतर जी दुसरी जागा असायची ती त्यांच्या धर्मगुरूला, त्यांच्या गुरूंना, त्या संत पुरुषांना असायची.
किंवा राजानंतरचे जे स्थान दिले जायचे ते निश्चितपणे सत्पुरुष किंवा सद्गुरूंना दिले जात असायचे. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की कलियुगामध्ये जे आता सध्याचे जे धनी लोक आहेत, एखाद्या राजाप्रमाणे धन, वैभव, श्रीमंत असणारे जे लोक आहेत ते सुद्धा कायमच जे गुरु असतील, सद्गुरू असतील, संत असतील, सत्पुरुष असतील, ज्योतिष असतील यांना सदैव धरूनच आहेत. त्यामुळे सदैव गुरु असेल, सद्गुरू असेल किंवा एखादा सत्पुरुष असेल, संत असेल, सज्जन असेल, हा वंदनीय आहे आणि सदा सर्वदा पूजनीय आहे. का का तर कायम समजून घ्या, धर्माचा दान सुद्धा हा मुख्य घटकच आहे. जिथे धर्म आहे तिथे दान सुद्धा आहे आणि जिथे दान होते त्याच्यावरती माता लक्ष्मी ही निश्चितपणे तिची असीम कृपा, अखंड कृपा ही देतेच. त्यामुळे अशा संत पुरुषाचे असेल, गुरूंचे असेल, त्यांचे चरणकमल आपल्या घराला लागावे याच्यासाठी सर्वजण ज्यांना याची खऱ्या अर्थी किंमत आहे, माहिती आहे, ते त्यांच्या घराला पाय लागावे म्हणून प्रयत्नशील असतात. त्याच अनुषंगाने आजच्या या विशेष भागामध्ये मी एक उपासना जी सार्वजनिक करत आहे आणि एक उपासना मी दीक्षेच्या माध्यमामध्ये देण्याचाच प्रयत्न करणार आहे. पहा, शास्त्रामध्ये आपल्याला कलौ चंडी विनायको असं सुद्धा स्लोगन म्हणा किंवा अर्थपूर्ण एक वाक्य येते. कलियुगामध्ये चंडी आणि गणपती म्हणजेच विनायक हे शीघ्र अतिशीघ्र फल देणारे दैवते मानले गेलेले आहेत. दुसरा मुद्दा याच्यामध्ये समजून घेण्यासारखा हा सुद्धा आहे की प्रभू श्री गजानन म्हणजे गणपती देवता हे माता लक्ष्मीचे मानसपुत्र आहेत. मग गणपती बाप्पाची कोणतीही पूजा असेल, गणपतीची कोणतीही साधना असेल, अनुष्ठान असेल, आपसुकपणे माता लक्ष्मीचा आशीर्वाद गणपतीच्या पूजकाला किंवा त्या साधकाला हा निश्चितपणे मिळतो. म्हणजे विशिष्ट रूपी कोणतीही वेगळी पूजा गणपतीच्या साधकाला ही माता लक्ष्मीसाठी घालण्याची गरज लागत नाही. आपसुकपणे तिचा आशीर्वाद हा त्या साधकाच्या पाठीमागे गणपतीच्या पूजेमध्ये उभा राहतो. त्यामुळे गणेश पूजन हे सदा सर्वदा वंदनीय आहे आणि सर्व इच्छा, मनोकामना, आशा यांची तृप्ती करणारं सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही पाहिलं असेल की आतापर्यंत आपण अनेकशे फोटो बघितले ज्याच्यामध्ये माता लक्ष्मी ही विष्णू बरोबर सुद्धा दिसते, परंतु विष्णूच्या फोटोही पेक्षा जास्त जर माता लक्ष्मीचे फोटो हे दिसतात तर आपल्याला गणपती बरोबर दिसतात, ज्याच्यामध्ये गणपती देवता हे मध्यस्थानी विराजमान असतात आणि त्यांच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला लक्ष्मी देवता विराजमान किंवा उभी किंवा बसलेली आपल्याला दिसते. मग आज मी सर्वांच्या कल्याणासाठी, खास करून ज्यांना धनतंगी आहे, पैशाच्या बाबतीमध्ये कोणती तंगी त्यांना सतावत आहे, लक्ष्मी तुमच्यापाशी टिकावे म्हणून मी श्री गणेशाची एक पूजा, एक गुप्त अनुष्ठान मी सर्वांना जाहीर करत आहे किंवा ते सर्वांसाठी मी सार्वजनिकरित्या देत आहे. आणि ते पूजा किंवा ते अनुष्ठान कोणते असेल तर ते आहे श्री सत्यविनायकाची व्रतकथा किंवा ज्याला श्री सत्यविनायकाची पूजा असं सुद्धा म्हणतात. हो, ही सत्यविनायकाची पूजा ही सर्वच्या सर्व साधकाला त्याची श्रेष्ठोत्तम फल देणारी पूजा आहे, ज्या पूजेचे नाव श्री सत्यविनायक पूजा असे आहे. ही पूजा साधकाने महिन्यातील कोणत्याही मंगळवारी किंवा बुधवारी किंवा पौर्णिमेला किंवा चतुर्थीला त्याच्या घरामध्ये करायची असते. बरं, याच्यामध्ये महिना कोणता काउंट करतात? जे मराठी महिने चालतात, इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आपल्याला पूजा करायची नसते. जे चैत्र, अश्विन अशा पद्धतीचे जे महिने चालत आहेत त्या अनुषंगाने तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या बुधवार असेल किंवा मंगळवार असेल, चतुर्थी किंवा पौर्णिमा या अनुषंगाने ही पूजा तुम्हाला सत्यविनायकाच्या घरामध्ये ब्राह्मण देवतेमार्फत घालायची आहे. आजपर्यंत तुम्ही सत्यनारायण पूजा ऐकली किंवा सत्यनारायण पूजा पाहिली असेल किंवा सत्यनारायण पूजा ही केली असेल, किंबहुना मित्र म्हणेल या सत्यनारायणाच्या पूजेपेक्षाही डबल स्पीडने पॉवर देणारी, डबल स्पीडने परतावा फलश्रुती देणारी पूजा ही सत्यविनायकाची आहे. ज्या घरामध्ये श्री सत्यविनायकाची पूजा होते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त राहते. दरिद्रता म्हणजे अलक्ष्मी त्या घरामध्ये राहतच नाही. धन असेल, धान्य असेल याची बरकत ही निश्चितपणे आहे आणि लक्ष्मी घरामध्ये येणं हे सुद्धा अटळ आहे. एवढेच काय तर पती पत्नीचे सौख्य सुद्धा या पूजेमध्ये लाभते किंवा संतान सुख हे सुद्धा या पूजेमुळे लाभते. त्यामुळे सर्वांनीच महिन्यातील बुधवार असेल, मंगळवार असेल, चतुर्थी असेल किंवा पौर्णिमा असेल, स्वतःच्या घरामध्ये सत्यविनायकाची पूजा करायला आता सुरुवात करा. पहिल्या महिन्याची पूजा करताना अवश्यपणे एका ब्राह्मण देवतेकडनंच करा. कारण का पूजा कशी मांडावी, त्याचा संकल्प कसा घ्यावा, ह्या सर्व गोष्टी एकदा शिकून घ्या त्या ब्राह्मणांकडनं. आणि नेक्स्ट मंथपासूनची जी पूजा असेल ती यथोशक्ती म्हणजे जसं त्यांनी मांडलेले आहे त्या अनुषंगाने तुम्ही प्रत्येक महिन्याला स्वतःचे स्वतः स्वतःच्या घरामध्ये तुम्ही करू शकता. त्यामुळे आतापर्यंत जे व्यक्तिरेखा कमेंटच्या माध्यमातून किंवा इतर परिस्थितीमध्ये जे म्हणत असायचे की गुरुजी आम्हाला सर्वांनाच सार्वजनिक एखादी पूजा किंवा अनुष्ठान असे एखादं द्या की जेणेकरून धनप्राप्ती लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, तर त्या सर्वांनाच आज लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणा किंवा धनप्राप्तीसाठी म्हणा ही सत्यविनायकाची पूजा मी आज जाहीर केलेली आहे. हे तुम्ही तुमच्या घरामध्ये ब्राह्मण देवतेकडनं अवश्यपणे घालून घ्यावी. बरं, ही झाली आता श्री सत्यविनायकाची पूजा जी मी सर्वांसाठी सार्वजनिकरित्या आता जाहीर केली किंवा ते अनुष्ठान काय आहे तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न केला. आता दीक्षेच्या रूपामध्ये किंवा ऑनलाईन दीक्षेच्या रूपामध्ये जे मी अनुष्ठान तुम्हाला करायला लावणार आहे, जे लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, जे गणपतीचेच आहे, अति दुर्मिळ असे ते अनुष्ठान आहे. यूट्यूबच्या माध्यमातून किंवा यूट्यूबवरती सुद्धा तुम्हाला शोधून हे अनुष्ठान कुठेही सापडणार नाही. मुळामध्ये त्या अनुष्ठानाची वाच्यताच कुठे होत नाही. आणि हे जे अनुष्ठान आहे, जे दीक्षारूपी मी तुम्हाला देणार आहे, हे अनुष्ठान करणाऱ्या साधकाचे निश्चितपणे यकीन माना दैन्य, दारिद्र्य, दुःख हे मिटते. आणि आयुष्यामध्ये तुम्ही कोणत्याही देवी देवताला पोचले असेल तर कोणत्याही देवी देवतेच्या पूजनाने एवढा फास्ट रिझल्ट भेटत नाही तेवढा फास्ट रिझल्ट हा गणपतीच्या या गुप्त अनुष्ठानाने भेटतो, जो मी तुम्हाला दीक्षेच्या रूपामध्ये देणार आहे. आणि या अनुष्ठानाचे नाव आहे गणेश हृदय. याच गणेश लक्ष्मीची प्राप्ती करून देणाऱ्या गणेश हृदयाची दीक्षा म्हणजे ऑनलाईन दीक्षा, जी झूम प्रणाली म्हणजे झूम या ॲपद्वारे मी ऑनलाईन येणाऱ्या एक तारखेला जाहीर करत आहे. म्हणजे एक मे दोन हजार चोवीस त्या दिवशी वार येत आहे बुधवार. या दिवशी ज्यांना हे लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अति दुर्मिळ असलेलं अनुष्ठान व्रत समजून घ्यायचं आहे त्या लोकांनी दीक्षेसाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे त्यावरती संपर्क करावा. हे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की ऑनलाईन दीक्षेच्या मार्फत जे मी तुम्हाला अनुष्ठान शिकवणार आहे, जे गणेश हृदय नामक आहे, हे मुळामध्ये सव्वा वर्षाचं एक पद्धतीचं व्रत आहे. बरं, सव्वा वर्षाच्या किंवा दीड वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्हाला दररोजचे काही जास्त वेळ देण्याची गरज नाही. पंधरा ते वीस मिनिटे फक्त दिवसातले तुम्हाला गणपतीच्या सेवेसाठी द्यायचे आहेत. पण निश्चितपणे यकीन माना, जर मी शिकवलेले हे जे अनुष्ठान असेल हे जर करण्यामध्ये तुम्ही यशस्वी झालात तर या गणपतीच्या अनुष्ठानाचे पूजन किंवा गणपतीची सेवा उभ्या आयुष्यामध्ये तुम्ही सोडणारच नाही, हे मी स्वतः तुम्हाला गॅरंटीने सांगतो. हे अनुष्ठान कोण करू शकेल, या अनुष्ठानामध्ये कोण सहभागी होऊ शकेल, तर ज्यांच्याकडे पैसा टिकत नाही. पैसा तर येतो, परंतु पैसा पुढच्या दारातून येतो आणि मागच्या दारातून बाहेर जातोय. बाहेर अडकलेले पैसे असतील ते निघत नसतील. एखादी जमीन असेल, प्रॉपर्टी असेल, घर असेल ते विकल्या जात नसेल किंवा नवीन घर, प्रॉपर्टी, जागा विकत घ्यायची असेल त्याच्यामध्ये तुम्हाला अडचणी येत असतील. काही जणांना इन्कम सोर्स वाढवायचे असतात, तर तुम्हाला समजा पैशाचे इन्कम सोर्स वाढवायचे आहेत, परंतु बुद्धी चालत नाही की पैसा आपण इन्व्हेस्ट करावा कुठे की जेणेकरून त्याचा परतावा आपल्याला चांगला भेटला पाहिजे. म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत समजा कोणतेही व्रत वैकल्य केलं असेल, पूजा उपास करून बघितले असतील, पण ज्या अर्थी पैसा मिळावा किंवा पैसा बनला पाहिजे तसा पैसा तुम्हाला आजपर्यंत कधी भेटला नसेल, तर अशा सर्व लोकांना मी welcome करतो येणाऱ्या या एक तारखेला जे गणेश हृदयाची मी दीक्षा देणार आहे त्या दीक्षेमध्ये. या दीक्षेमध्ये तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने हे लक्ष्मी प्राप्तीसाठी देणार तुम्हाला गणेश हृदय आहे सिद्ध कसे करायचे ते मी तुम्हाला शिकवणार आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या अनुष्ठानामध्ये कोणता गुप्तविधी आहे, कोणता गुप्त तोडगा संकल्प आहे, त्या गोष्टी मी तुम्हाला याच्यामध्ये शिकवणार आहे. ही दीक्षा पुरुष असो किंवा स्त्री असो हे दोघे सुद्धा घेऊ शकतात. मातांनी, भगिनींनी आणि महिला वर्गांनी मित्र म्हणेल अवश्य ही दीक्षा घ्यावी. कारण पहा, स्त्री शक्ती ही कायम महान आहे, नारी शक्ती ही सदैव पूजनीय वंदनीय आहे. आणि एका स्त्रीने केलेली कोणती उपासना असेल, साधना असेल, आपसुकपणे ही त्या स्त्रीच्या पतीच्या पाठीमागे, त्या स्त्रीच्या मुलाबाळांच्या पाठीमागे निश्चितपणे उभी राहते. म्हणजे याचा तिहेरी फायदा ह्या स्त्रियाने केलेल्या उपासनेमुळे होतो. त्यामुळे स्त्रियांनी सुद्धा निसंकोचपणे या उपासनेमध्ये सामील होण्याचा प्रयत्न करा. आणि सेकंड पॉईंट, आता हे विचारू नका की या उपासनेमध्ये आम्ही गुरु केला आहे किंवा आम्ही गुरु केला नाही मग चालेल का. परत एकदा सांगत आहे, ज्या लोकांनी गुरु केला असेल किंवा गुरु केला नसेल याचा संबंध या उपासनेची येतच नाहीये. त्यामुळे तुम्ही गुरु केला असाल किंवा गुरु केला नसाल तरी सुद्धा तुम्ही या उपासनेमध्ये सहभागी होऊ शकता. आणि कोणताच गुरु तुम्ही लक्ष्मी कमवू नका, लक्ष्मी प्राप्ती करू नका हे कधीही म्हणणार नाहीये. आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा ज्या व्यक्तिरेखेने आजपर्यंत माझ्याकडनं दीक्षा घेतल्या त्या सर्वांचीच एक इच्छा होती की महाराज किंवा गुरुजी तुम्ही एखादी लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा असं धन संपदा किंवा घरामध्ये बरकत आणण्यासाठी एखादी साधना उपासना द्या. आजपर्यंत आम्ही अनेक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली सेवा केली किंवा अनेक पूजा व्रत वैकल्य केले, परंतु लक्ष्मीसाठी कोणती अशी विशेष साधना करावी याबद्दल मार्गदर्शन करा, असा अनेक तुमच्या सर्वांचा प्रश्न बरेच दिवस माझ्या समोर होता. त्यामुळे आज मी दोन साधना ज्या दिलेल्या आहेत, एक तर मी सर्वांसाठीच दिली आहे जी श्री सत्यविनायकाची पूजा किंवा साधना आहे, आणि जे विशेष लक्ष्मी प्राप्तीसाठी जी दीक्षा देत आहे ती गणेश हृदयाची येत्या एक तारखेला तर होणारच आहे. पण यकीन माना, ह्या गणेश हृदयाचे किंवा लक्ष्मी गणेश प्राप्तीसाठी होणाऱ्या साधनेचे वैयक्तिकरित्या माझ्या आयुष्यामध्ये इतका जबरदस्त प्रभाव मी स्वतः पाहिलेला आहे की याचा विचार तुम्ही करूही शकत नाहीयेत. इवन मी माझ्या खूप अशा काही कमी शिष्यांना आणि काही जवळचे व्यक्तिरेखा होते त्यांनाही गणेश हृदय याची उपासना किंवा त्याचा पूजाविधी हा सांगितला. आज त्यांचे स्टॅटस म्हणा किंवा त्यांची उन्नती म्हणा किंवा त्यांची प्रगती म्हणा याची घोडदौड ही कायम चालू आहे आणि राहील सुद्धा. त्यामुळे ज्यांनी आजपर्यंत यापूर्वी माझ्याकडनं बजरंग बाण दीक्षा घेतली, शाबरी कवच दीक्षा घेतली, याचे अनुभव हे त्यांना मिळालेले आहेतच की त्यांना माझी दीक्षा देण्याची पद्धत म्हणा किंवा प्रणाली म्हणा हे सुद्धा माहीत आहे. ते तर सर्वजण या दीक्षेमध्ये सहभागी होतीलच आणि स्वतःचे कल्याण सुद्धा करून घेतील, परंतु सर्वांचेच कल्याण व्हावे त्या अनुषंगाने मी आवाहन करत आहे की येणाऱ्या एक तारखेला एक मेला तुम्ही सर्वांनी या दीक्षेमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. या होणाऱ्या दीक्षेमध्ये किंवा या उपासनेमध्ये ना कोणत्या किंवा कोणत्या स्वरूपाचे असे कोणतेही जटिल तंत्र नाही, ना कोणतेही असे जटिल मंत्र आहेत, असं कोणतंही विधान याच्यामध्ये नाहीये. ना तुम्हाला कुठेही जाण्याची किंवा येण्याची गरज याच्यामध्ये उरणार नाहीये. तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून ही दीक्षा घेऊ शकता. मग या दीक्षेचं दीक्षा शुल्क असेल किंवा या दीक्षेबद्दल अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर जो स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसलेला आहे त्याच्यावरती तुम्ही संपर्क साधून घेऊ शकता. शेवटी मित्र म्हणेल की सर्वांनी या दीक्षेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. शेवटी तुमचे प्रारब्ध हे दीक्षा घेण्यासाठी सुद्धा जर चांगले असतील तर निश्चितपणे तुम्ही या मार्गातून दीक्षा घेताल. त्यामुळे प्रयत्न करा दीक्षेमध्ये सहभागी होण्याचा. त्यामुळे भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री सतनमोजा आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.